नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. आताच्या स्थितीमध्ये कोणताच पैलवान असं नसेल की तो पडला नसेल मित्रांनो. अजय पैलवान म्हणून ओळखला जाणारा द ग्रेट गामा पैलवानचा जन्म अमृतसर पंजाबमध्ये 22 मे 1878 मध्ये झाला मित्रांनो. आणि 5000हून अधिक कुस्त्या केल्या आणि एक पण कुस्तीमध्ये पडला नाही. गामा पैलवानच्या काळामध्ये नुरा कुस्ती होती नाही मित्रांनो, आणि आताच्या काळामध्ये नुरा कुस्ती आहे तरी पण पैलवान पडते मित्रांनो. तर हे सांगायला थोडा वेगळा वाटतं मित्रांनो, पण नुरा कुस्तीमध्ये पण काही पैलवान पडून जातात मित्रांनो. तर आता भारतामध्ये नाही तर जगामध्ये असा कोणताच पैलवान नसेल की तो पडला नसेल मित्रांनो. त्यामुळे द ग्रेट गामाचा पैलवानचा रेकॉर्ड कोणी तोडू शकला नाही आणि याच्या पुढे पण तोडू शकणार नाही मित्रांनो. ग्रेट गामा आपल्या कुस्ती करिअरमध्ये अजय राहिला मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान शिडव बघण्यासाठी.